करणार आहे याच्यानंतर ना पापडे. आणि ऊन इतकं जबरदस्त लागतंय, काय सांगू मी तुम्हाला आणि मम्मीला. मी म्हणलं फक्त तुम्हाला दोघांनाच बडबड करते, सोलापूरला गे. तसंच आम्ही नाचायला चाललोय दोघं. हा. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो मी आली आहे गावाकडे. तर आज काय स्पेशल असणार आहे? आज माझी मम्मी ना पापड बनवणार आहे. तर पापडाची छोटीशी रेसिपी शेअर करणार आहे मी. रेसिपी म्हणजे इन शॉर्ट सांगते आणि बाकी काय करते हे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
Good morning. काय रे तुमचं सकाळ सकाळ? अय साहेब, काय करता?
पापड करायचे.
बापरे, पापड करायचेत का? बर, आवडतात का तुला पापड? बर बाबा. उंदीर. नाश्ता केला का?
नाही.
अयो, तुला मम्मी मारती उपाशी. आम्हाला अशीच करायची वाला. हा.
म्हणा आमचा टाइम आहे 9:30, 9, 9:30.
9:30 वाजले की र.
हा.
हा.
पप्पा गावात गेलं ग.
कशाला पप्पा एवढं सकाळ सकाळ गावात गेले?
पप्पा काल दिवसभर हिंडाय गेलता.
कुठं?
अंगाचं साबण नव्हतं, दूध नव्हतं. गेला त्या पोराला पोर बघाय.
अयो. अरे देवा.
म्हणलं असं गावात गेले हो.
हा.
तसंच गेलं.
अगं बाई, ऐकलं होतं बरं का मी जसं.
कधी?
सकाळी पप्पाला तू पाठवीत होती गावात.
हा हा.
हा, झोपत.
गाईज, मी ना मोटर चालू करायला आलेले. आज ना खूप सारखी सारखी लाईट जायला लागली आहे आमच्या इकडे आणि मम्मीला सारखंच इकडे येऊन पाय दुखतं ते ऑलरेडी तिचे. लास्ट टाईम तिला डॉक्टरकडे घेऊन गेलेलो. तर विहीर बघा आमची. माझ्या डोळ्याला उन्हाने त्रास होतोय, थांबा. हे बघा, ही विहीर आहे आमची. पण मला पोहता येत नाही म्हणून मी लांबनच बघत असते तिला कायम. मम्मीने हे मागे दिसतंय ना, ऊस आहे सगळा आमचाच आहे. तर मम्मीने आज पापड करायचं ठरवलेलं आहे साबुदाण्याचे आणि बटाट्याचे. तर काल तिने वेफर्स केलेल्या, आज मी आली आहे, तिला म्हटलं होतं मला तशा पापड्या खायच्या ते साबुदाणा आणि बटाट्याच्या मिक्स. तर आज आमचा प्लॅन आहे पापड्या करायचा. तर सकाळी सकाळी उठून बघितलं तुम्ही, मम्मी आणि ऋतू बटाटे सोलत होते, उकडले होते मम्मीने सकाळ सकाळ उठून बटाटे. आणि आता सगळं नाश्ता वगैरे झालं आहे, आंघोळ वगैरे झाली, आवरलं आहे सगळं. माझा एक व्हिडिओ बनवायचा होता मला मूवी प्रमोशनचा, तो व्हिडिओ वगैरे बनवला आहे. आणि आता मम्मी कपडे धुतीये, मी मोटर चालू करायला आले. शेतात पाणी भरायचं काम चालू आहे आमच्या. तर आता आम्ही करणार आहे याच्यानंतर ना पापडे. आणि ऊन इतकं जबरदस्त लागतंय, काय सांगू मी तुम्हाला, डेंजर ऊन लागतंय. आणि पुण्याला ACमध्ये बसायची सवय लागलेली आहे आणि असं कधीतरी येऊन ऊन बघायचं म्हटलं ना, इतकं असं तापल्यासारखं चटकल्यासारखं होतंय. आणि इथून एकच दिवसात जर मी गेली ना गावाकडून पुण्याला की लगेच काळी काळी कुट्ट दिसत असते, टॅनिंग. तर गाईज हे बघा, माझ्या मम्मीने बटाटा शिजवून आणि साबुदाणा भिजवून त्याच्यात मिरची पावडर मीठ टाकले, त्याचा एक गोळा केला आहे सगळं मिक्स करून. आणि आता ती थापतीये, काय थापतीये?
पापड करते, पापड.
पापड करतीये, पापड. ही प्लास्टिकची पिशवी कापून घेतली मम्मीने आणि बघा आता कशी करतीये, दाबतीये. तिच्या दोन लेकींनी सांगितले तिला असे पापड बनवायचे. सोलापूर मम्मी म्हणती नुसतं आम्हाला दोघांना बडबड करती, तुम्हाला आणि मम्मीला. मी म्हणलं फक्त तुम्हाला दोघांनाच बडबड करते, सोलापूरला गेल्यावर विचार सगळ्यांचं गप गुमान ऐकून घेते,
हम्म. बरोबर आहे.
हसत राहते. <laughs> मला कमेंट येत होते नुसतीच हसत असती. आता काय करू मग?
तेवढंच कामाला आहे आम्ही तुझी बडबड ऐकून घ्यायला.
अरे तुम्ही दोघच रे, मला कोण नाही झेलू शकत माहिती का?
हा.
माझी मम्मी आणि तुम्ही. तुम्हाला माहिती का तुमच्या दोघांवरच माझा जास्त जीव आहे, म्हणूनच मी तुमच्यावर जास्त आरडाओरड करते.
हम्म. हम्म.
खोटं बोलते का?
आम्ही पण मोकळं मोकळं तुझं ऐकून घेतो.
मग तुमचं पण माझ्यावर प्रेम आहे ना दोघांचं, म्हणून तुम्ही माझं ऐकून घेता.
हा. प्रेम बिम काय नाही, तुझी बडबड ऐकायला नको म्हणून तर सगळं करतो आम्ही.
Oh my god, oh my god, seriously?
हा.
इतकं
मग.
तुला राग नको यायला म्हणून आम्ही आपलं गप्प सुख.
म्हणजे प्रेम नाहीये का?
हा. नाही.
नाही. बर बघ, माझा भाऊ रेडी होऊन थांबलाय व्हिडिओ काढायला, तुलाच फक्त वेळ नाहीये, टाइम नाहीये.
वेळ नाही.
बरं आपलं पापड आलत वाळत. मला एक गोष्ट सांग, ही रेसिपी सांगायला लागल सगळ्यांना.
हा. हा का?
तू करीत होती तेव्हा मी झोपले होते, मग मला सांग ह्याच्यामध्ये काय काय टाकलंय तू, कसं कसं केलंय?
हा. हा. त्याच्यामध्ये
हा, काय काय टाकलं?
त्याच्यामध्ये बटाटे उकडलं, थंड झाल्यावर किसून घेतलं, शाबूचं तांदूळ भिजत घातलं, हिरवी मिरची, मीठ आणि त्याचा एक गोळा करून घेतला मळून.
हा. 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 हा.
आणि मग ते हा.
साबुदाण्याचा आणि बटाट्याचा.
हा, आणि मग ते पापड बनवलं.
बर, सोपी रेसिपी आहे ना?
हा.
मी आता इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकला ना ग, मला कमेंट आली आहे की पापडची रेसिपी सांग.
हा. हा का?
हा, आणि मी काय ब्लॉग अर्धा अर्धाच बनवलाय, पूर्ण रेसिपीच सांगितली नाही ना यूट्यूबला व्हिडिओमध्ये, म्हणून म्हटलं सांग.
अरे. हम्म. हा हा हा. हा हा हा. सांग की मग.
सांगितली की. तर गाईज, आम्ही साबुदाण्याचे आणि बटाट्याचे पापड केलेले आहेत. आम्ही म्हणजे माझ्या मम्मीनेच केले ते, मी तर काय थोडेसे फक्त बनवू लागले. मस्त पापड झाले तर अर्धे तर वाळत पण आलंय का मम्मी? काय नाही खराब होणार, उद्या चांगले वाळतील.
हा, ते उद्या उद्या खडखडीत वाळणार आहे.
तर साबुदाणे आणि बटाटे समप्रमाणात, म्हणजे बटाटा थोडा जास्त घ्या शिजवून, आणि साबुदाणे रात्रभर भिजवून ठेवलेले मम्मीनी. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मिरची, हिरवी मिरची, मीठ, त्याची काय पेस्ट करून त्या साबुदाणे आणि बटाट्यामध्ये पूर्ण एक जीव केला, गोळा केला आणि छोटे छोटे गोळे घेऊन प्लास्टिकची पिशवी कट केलेली आम्ही, त्याच्यामध्ये गोळा ठेवून दाबले. खूप जणांना इथे करत पण असतील आणि काही जणांच्या इथे करत पण नाही. आम्ही पहिल्यांदा केले त्यांनी छान झालेत.
हा हा.
म्हणजे दाबायचंच टेन्शन होतं, होतंय का नाही नीट, पण व्यवस्थित झालेत. तेल लावून दाबायचे.
मग आता ते चिकट असतं ना बटाटा, चिकट असतो, शाबूचा तांदूळ पण चिकट असतो, त्यामुळे होत होतं.
हा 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 हा. प्लास्टिकच्या त्या पेपरला तेल लावायचं, तेल लावून काढायचा, दाबायचं, मस्त होतात.
गोळा ठेवायचा आणि दाबायचा.
तर आम्ही चाललोय रीलचे व्हिडिओ काढायला, डान्स करणार आहे आम्ही. आमच्या दोघांना बहीण भावांना बिलकुल डान्स हा प्रकार माहिती नाहीये, फक्त नाचायचं म्हणून आम्ही नाचत असतो. <laughs> तसंच आम्ही नाचायला चाललोय दोघं.
वेफर लईच भारी, वेफर लईच भारी.
हा हा, आणि मी तुम्हाला दाखवलंच नाही, मम्मीने वेफर्स केले ते घरी बघा. हे बघा किती मोठमोठी वेफर्स आहेत ह्या. आणि सकाळी आम्ही खाल्ल्यात पण ह्या तळून. कालच केल्या ना मम्मी?
हा हा
कालच केल्यात मम्मीनी. आणि केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत घरच्या वेफर्स. घरचंच चांगलं आणि खायला.
हा.
बरोबर बरं, चाललो चाललो. ए चप्पल नाही घातली तू, पण नाही घातली बोके.
ये बूट घाल.
चल बूट घाल तू.
मी घातली चप्पल. बिना बिन चप्पलीची निघेल.
काय बाई, घाल बूट. हा सो गाईज, असं सिम्पलसा असा छोटा छोटासा ब्लॉग बनवलेला मी. ॲक्च्युली मला बनवायचं नव्हतं आणि ना मी छोटे छोटे क्लिप्स घेतलेले आणि याच्यासाठी इंस्टाग्रामवर मी एक रील पोस्ट केली होती, तर त्याच्यामध्ये मला कमेंट्स आल्या की पापडाची रेसिपी सांग म्हणून. मग जे छोटे पार्ट घेतले होते त्याच्यामध्ये काही मम्मीला विचारून ॲड केलं. इतकं काही अवघड नाही आहे, खूप सोपी आणि खूप छान अशी रेसिपी आहे. आणि मम्मी वेगळ्या पद्धतीने पण बनवते, पण ते जरा बरंच काय असतं त्याला. बटाटा किसायचा, मग त्याला पाण्यात धुवून घ्यायचं, साबुदाणे भिजवायचे, मग त्याला काहीतरी पाणी टाकते मम्मी पाण्यात, काय निवळून घेतले. काय करते ग मम्मी, निवळूनच घेतात ना ग ते?
काय नाही.
आपण पापड्या करतो त्या पातळ.
ते ना पातळ पापड्या.
हा.
अगं, शाबूचे तांदूळ भिजत घालायचे.
हा, मग ते शिजवितो ना आपण दुसऱ्या दिवशी सकाळी.
हा, ऐक ना, संध्याकाळची बटाट्याचा किस किसून ठेवायचा निवळायला.
हा. हा.
सकाळी काय करायचं, शाबूचे तांदूळ शिजायला टाकायचे पाण्यात.
हा.
आणि किस त्याच्यात टाकायचं आणि चांगलं त्याला हे करून मीठ मिरची घालून चांगलं हटवायचं.
म्हणजे साबूचे तांदूळ भिजून ठेवायचे, सकाळी शिजवायचं, त्याच्यामध्ये बटाटा किसलेला टाकायचा, मिरची आपल्या चवीनुसार आपल्याला जे टाकायचे ते टाकायचं आणि ते पातळ ना मोठ्या चमच्याने कागदावर गोल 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 करून टाकायचं. तशा एक पापड्या बनवतो आम्ही. त्या नाही बनवल्या, ह्या बनवल्यात ह्यावेळेस आणि त्या लास्ट इयरच्याच राहिल्या. ते आम्ही इथे नसतो, त्याच्यामुळं काही कोण खात नाही आणि तशाच राहतात, त्याच्यामुळे ह्यावेळेस त्या नाही बनवल्या. तर कसा वाटला हा छोटासा व्लॉग माझा? कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye bye.
जेव्हा पापड्या करायच्या ना तेव्हा.